बातमी आहे लक्ष्मण हाके यांच्या वक्तव्यासंदर्भात. जरांगे कुणाच्या तरी हातातलं बाहुलं आहे, पश्चिम महाराष्ट्रात वातावरण गढूळ करायला आले आहेत असं वक्तव्य लक्ष्मण हाके यांनी केले. लक्ष्मण हाके यांनी जरांगेंवर हल्लाबोल केलाय. ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यासोबत संवाद साधला आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
मनोज जरांगे पाटील यांनी 7 ऑगस्ट पासून पश्चिम महाराष्ट्रात शांतता रॅलीचं आयोजन केलेलं आहे. सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा, त्यानंतर पुण्यात ही शांतता रॅली येणार आहे. 11 तारखेला येत्या पुण्यात ही शांतता रॅली असणार. आज ती कोल्हापूरमध्ये शांतता रॅली आहे आणि याच शांतता रॅलीबाबत बोलण्यासाठी माझ्यासोबत ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आहेत. पश्चिम महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटलांची शांतता रॅली चालू आहे.
खरं तर ही शांतता रॅली नसून ही राजकीय रॅली आहे असं मी म्हणेन. मराठवाड्यामध्ये जरांगे पाटलांच्या नावावर, आरक्षणाच्या लढाईवर ज्या पद्धतीनं निवडणुका लढल्या गेल्या लोकसभेच्या आणि ज्या पद्धतीनं पोलरायझेशन केलं गेलं मराठा बांधवांचं, त्या पद्धतीनं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या म्होरक्याच्या सांगण्यावरनं किंवा त्यांना जे काही लोक पिळिंग करतायत, जी लोक सांगतायत, ज्यांच्या इशाऱ्यावर ते चालतात, त्यांच्या इशाऱ्यावरनं ते पश्चिम महाराष्ट्रामधलं वातावरण गढूळ करायला आलेले आहेत. त्यामुळं त्यांची शांतता रॅली कुठल्या पश्चिम महाराष्ट्रात शांतता निर्माण झाली होती, त्यांना का इकडे यावं लागलं? त्यामुळे जरांगे हे राजकीय अजेंड्यावर काम करतात, कुणाच्या तरी सांगण्यावरून काम करतात, कुणाच्या तरी इशाऱ्यावर, कुणाच्या तरी तालावर नाचतात. याच्या पलीकडं ना जरांगेंना आरक्षणाची लढाई लढायची आहे, ना गरजवंतांची लढाई लढायची आहे. हे भावलं आहे कुणाच्या तरी हातचं. त्यामुळे जरांगे पाटील हा काही खूप सिरियस विषय नाही. ते राजकीय अजेंड्यावर काम करणं अपेक्षित होतं आणि ते करतायत.
नक्कीच. खरं तर ओबीसी नेते लक्ष्मण हाके होते. जरांगे पाटलांची जी आहे ती शांतता रॅली नसून ही राजकीय रॅली आहे असं त्यांनी थेट त्यांच्यावर आरोप केलेला आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.